नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरावसंच पस्तीस इयत्ता सहावी गणित बघणार आहोत. पहिलं उदाहरण बघूया. दसा दशे दहा दराने सहा हजार रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल? आता या ठिकाणी दसा दशे म्हणजे काय, तर दर सालासाठी, दर सालासाठी म्हणजेच काय, तर प्रत्येक वर्षासाठी दर शंभर रुपयांसाठी द्यायचे व्याज, यालाच आपण दसा दशे असे म्हणतो. दसा दशे दहा दराने सहा हजार रुपयांचे, म्हणजे या ठिकाणी सहा हजार रुपये हे मुद्दल आहे, दर किती आहे, दहा दर आहे आणि एका वर्षाचे व्याज किती होईल हे आपल्याला शोधून काढायचे आहे. या ठिकाणी मुद्दल दिलेली आहे, नंतर मुदत दिलेली आहे एक वर्ष आणि दर शेकडा व्याजाचा दर दिलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला व्याज किती मिळेल ते शोधून काढायचे आहे. म्हणजे या ठिकाणी सुरुवातीला आपण लिहून घेणार आहोत मुद्दल. मुद्दल दिलेली आहे सहा हजार रुपये, नंतर मुदत दिलेली आहे एक वर्ष आणि व्याजाचा दर दिला आहे दर शेकडा दहा. लिहिणार व्याजाचा दर शेकडा शेकडा दहा. या प्रकारे ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. बघा आता या ठिकाणी सहा हजार रुपयांवर जर एक्स रुपये एवढे व्याज मिळते असे मानले तर शंभर रुपयावर या ठिकाणी किती व्याज दिलेले आहे, दहा रुपये एवढे व्याज दिलेले आहे. म्हणून या प्रकारे आपण लिहिणार, म्हणून सहा हजार रुपयांवर एक्स रुपये व्याज मिळेल असे मानू, कारण या ठिकाणी आपल्याला व्याज शोधायचे आहे, एका वर्षाचे व्याज किती मिळेल ते शोधायचे आहे. म्हणून आपण लिहिलं सहा हजार रुपयांवर एक्स रुपये व्याज मिळेल असे मानू आणि शंभर रुपयांवर दर शेकडा म्हणजेच काय, शंभर रुपयावर किती व्याज मिळते आहे, दहा रुपये व्याज मिळते आहे. म्हणून शंभर रुपये मुद्दलावर दहा रुपये व्याज मिळेल, कारण या ठिकाणी दिलेला आहे दर शेकडा व्याजाचा दर किती, दहा, म्हणजे शंभर रुपयावर दहा रुपये व्याज मिळेल.
कारण हे दिलेलं आहे, व्याज मिळेल हे दिले आहे. या ठिकाणी लिहिणार दिले आहे. आता हे जे दिलेलं आहे हे आपण गुणोत्तराच्या रूपामध्ये मांडणार आहोत या प्रकारे. बघा, या ठिकाणी आपल्याला किती रुपये व्याज मिळत आहे सहा हजार रुपयांवर एक्स, म्हणून या प्रकारे लिहिणार एक्स छेद सहा हजार बरोबर शंभर रुपयावर दहा रुपये व्याज म्हणजे दहा छेद शंभर. या प्रकारे आपण मांडून घेतलं. आता आपण तिरकस गुणाकार करणार आहोत. बघा या प्रकारे एक्स गुणेला शंभर बरोबर सहा हजार गुणेला दहा या प्रकारे आपण हा तिरकस गुणाकार केलेला आहे. आता या ठिकाणी ही जी शंभर संख्या आहे ही गुणेला आहे, जेव्हा ती उजव्या बाजूला येणार तेव्हा ती भागीला होणार, म्हणून एक्स बरोबर सहा हजार गुणेला दहा छेद शंभर. बघा आता या ठिकाणी ही जे गुणाकार करणं आहे अतिशय सोपं आहे. बघा या प्रकारे या ठिकाणी शंभरवर दोन शून्य आहे, म्हणून या प्रकारचे वरचे दोन शून्य आपण आणि खालचे दोन शून्य आपण कॅन्सल करून घेतले. काय शिल्लक राहिलं? एक्स बरोबर साठ गुणेला दहा, म्हणून एक्स बरोबर साठ गुणेला जर दहा केले तर सहाशे रुपये. म्हणजे या ठिकाणी एक्स ची किंमत मिळाली म्हणजे सहा हजारावर किती व्याज मिळेल तर सहाशे रुपये. म्हणून सहा हजार रुपयांवर सहाशे रुपये व्याज मिळेल. म्हणजे एका वर्षामध्ये सहा हजार रुपयांवर सहाशे रुपये व्याज मिळेल. अशा प्रकारे या ठिकाणी हे पहिलं उदाहरण आपण सोडवलं आहे. दुसरं उदाहरण बघणार आहोत. महेशने आठ हजार सहाशे पन्नास रुपये दसादशे सहा दराने एका वर्षासाठी बँकेत ठेवले, तर एका वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? आता या ठिकाणी या उदाहरणामध्ये आठ हजार सहाशे पन्नास रुपये मुद्दल आहे, सहा दसादशे सहा दराने म्हणजे या ठिकाणी तुमचा दर दिला आहे सहा, नंतर या ठिकाणी मुदत दिली आहे एक वर्ष, तर एका वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील हे आपल्याला शोधून काढायचे आहे. सुरुवातीला या ठिकाणी आठ हजार सहाशे पन्नास रुपये मुद्दल आहे आणि या मुद्दलावर एक्स रुपये व्याज मिळतं, कारण या ठिकाणी दसादशे म्हणजे दर साल दर शेकडा, या ठिकाणी शेकड्यावरचं व्याज दिले आहे एका वर्षाचं ते म्हणजे सहा रुपये, म्हणजे शंभर रुपयावर सहा रुपये व्याज मिळत आहे. तर आठ हजार सहाशे पन्नास रुपयांवरती एक्स रुपये इतकं व्याज मिळत आहे एका वर्षासाठी, असे आपण मानून घेणार आहोत.
म्हणून सुरुवातीला जे दिलेलं आहे ते आपण या प्रकारे लिहून घेणार. मुद्दल दिली आहे आठ हजार सहाशे पन्नास रुपये, नंतर दर दिला आहे सहा रुपये आणि या ठिकाणी मुदत दिली आहे ती म्हणजे एक वर्ष. आता या ठिकाणी आपल्याला आठ हजार सहाशे पन्नास रुपयावरती आठ हजार सहाशे पन्नास रुपये मुद्दलावर एक्स रुपये व्याज मिळते असे मानू, कारण या ठिकाणी आपल्याला आठ हजार सहाशे पन्नास रुपये मुद्दलावर किती व्याज मिळते हे माहीत नाहीये, म्हणून आपण एक्स रुपये व्याज मिळते असे मानून घेतले. कारण या ठिकाणी शंभर रुपयावर सहा रुपये व्याज मिळते हे दिलेलं आहे. कारण या ठिकाणी दर साल दर शेकडा सहा दराने, म्हणजे या ठिकाणी एका वर्षाचा शेकड्याचा व्याज म्हणजे शंभरावर शंभर रुपयावरचा व्याज सहा रुपये आहे, म्हणून या ठिकाणी या प्रकारे आपण हे लिहून घेतलेलं आहे. आता याला आपण गुणोत्तराच्या रूपात या प्रकारे मांडून घेऊया. म्हणून आठ हजार सहाशे पन्नास रुपयावर एक्स रुपये एवढे व्याज मिळते आणि शंभर रुपयावर सहा रुपये इतके व्याज मिळते. बघा आता या ठिकाणी तिरकस गुणाकार करून आपण आठ हजार सहाशे पन्नास रुपयावर किती व्याज मिळते ते शोधून काढणार आहोत. या प्रकारे तिरकस गुणाकार करूया. एक्स गुणिले शंभर बरोबर आठ हजार सहाशे पन्नास गुणिले सहा. आता या ठिकाणी ही जी शंभर संख्या आहे ही गुणिला आहे, जेव्हा ती उजवीकडे येणार तेव्हा ती भागीला होणार, म्हणून एक्स बरोबर आठ हजार सहाशे पन्नास गुणिला सहा भागीला शंभर. बघा आता या ठिकाणी बघा आता या ठिकाणी एक शून्य एक शून्य कॅन्सल झाला. त्यानंतर या ठिकाणी सहा आहे, या ठिकाणी दहा आहे. आता सहा आणि दहा ही संख्या दोनाच्या पाढ्यात येते. बे त्रिक सहा, बे पंचे दहा बरोबर आठशे पन्नास गुणिला तीन भागीला पाच. या ठिकाणी राहिले आठशे पासष्ट, आठशे पन्नास नाही, आठशे पासष्ट गुणिला तीन भागीला पाच. आता आठशे पासष्टला आपण पाचने भागणार आहोत. बघा पाचा एक पाच, पाचा एक पाच राहिले तीन, त्यावर घेतले सहा, नंबर बनला छत्तीस, पाचशे साते पस्तीस राहिला एक, पाच त्रिक पंधरा म्हणजे एकशे त्र्याहत्तर गुणिला तीन.
आता या ठिकाणी एक्सची किंमत मिळणार आपल्याला. बघा, गुणाकार करणार आहोत आपण. तीन त्रिके नऊ, तीने साते एकवीस, हच्च्याला दोन, तीना एक तीन, तीन आणि दोन पाच, पाचशे एकोणावीस रुपये हे मिळालं व्याज. म्हणून लिहिणार आपण, म्हणून आठ हजार सहाशे पन्नास रुपयावर पाचशे एकोणावीस रुपये व्याज मिळाले. किती वर्षासाठी? तर एका वर्षासाठी. आता या ठिकाणी महेशला एकूण एका वर्षानंतर किती रुपये मिळतील ते आपल्याला शोधायचे आहे. म्हणून या प्रकारे आपण लिहिणार, म्हणून महेशला एका वर्षानंतर मिळणारी रक्कम बरोबर मुद्दल अधिक व्याज अधिक व्याज. आता या ठिकाणी मुद्दल होती आठ हजार सहाशे पन्नास अधिक पाचशे एकोणावीस होते व्याज. दोन्ही नंबरचे आपण करणार बेरीज. शून्य अधिक नऊ नऊ, पाच अधिक एक सहा, सहा अधिक पाच अकरा, एक हज्जाला एक, आठ अधिक एक नऊ, म्हणजे नऊ हजार एकशे एकोणसत्तर रुपये इतके महेशला एका वर्षानंतर मिळणारी रक्कम आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालं नऊ हजार एकशे एकोणसत्तर रुपये. तिसरं उदाहरण बघणार आहोत. अहमद चाचांनी बँकेकडून पंचवीस हजार रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर दर साल बारा टक्के असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील? आता या ठिकाणी या उदाहरणामध्ये पंचवीस हजार रुपये कर्ज घेतले म्हणजे या ठिकाणी पंचवीस हजार रुपये एवढी मुद्दल आहे. नंतर या ठिकाणी दर दिलेला आहे. दर किती आहे? व्याजाचा दर आहे बारा टक्के आणि मुदत दिलेली आहे ती म्हणजे एक वर्ष. या ठिकाणी जी माहिती दिलेली आहे ती आपण सुरुवातीला लिहून घेणार आहोत. मुद्दल दिलेली आहे ती म्हणजे पंचवीस हजार रुपये, नंतर दर दिलेला आहे तो म्हणजे बारा टक्के आणि मुदत दिलेली आहे ती म्हणजे एक वर्ष. अशा प्रकारे ही माहिती दिलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला दर दिलेला आहे बारा टक्के, म्हणजे दर साल दर शेकडा, म्हणजे शंभर रुपयावरती बारा रुपये एवढं व्याज द्यावं लागतं आहे. तर या ठिकाणी पंचवीस हजार रुपयांवर किती व्याज मिळेल हे आपल्याला माहीत नाहीये, म्हणून आपण या ठिकाणी पंचवीस हजार रुपयांवर एक्स रुपये व्याज मिळेल असे मानून घेऊया. म्हणून या प्रकारे लिहू, म्हणून पंचवीस हजार रुपयांवर एक्स रुपये व्याज मिळते.
असे मानू, कारण या ठिकाणी दर दिला आहे बारा टक्के म्हणजे शंभर रुपयावर बारा रुपये असे दिलेले आहे, म्हणून शंभर रुपयांवर बारा रुपये व्याज मिळते. आता या ठिकाणी हे जे दिलेलं आहे हे आपण गुणोत्तराच्या रूपात मांडून घेणार आहोत. बघा, पंचवीस हजार रुपयांवर एक्स रुपये व्याज मिळते आणि शंभर रुपयांवर बारा रुपये व्याज मिळते. आता या ठिकाणी आपण तिरकस गुणाकार करणार आहोत. एक्स गुणेला शंभर बरोबर पंचवीस हजार गुणेला बारा. आता या ठिकाणी ही जी शंभर दिलेली आहे हे गुणेला आहे. या ठिकाणी ही जी शंभर संख्या आहे ही गुणेला आहे. जेव्हा ती उजवीकडे जाणार तेव्हा ते भागीला होणार, म्हणून एक्स बरोबर पंचवीस हजार गुणिला बारा छेद शंभर. आता या ठिकाणी दोन शून्य दोन शून्य कॅन्सल झाले. आता या ठिकाणी आपण दोनशे पन्नास गुणिला बारा यांचा गुणाकार करणार आहोत. बारा झिरो जा झिरो, बारा पंचे साठ, शून्य हच्चाला सहा, बारा दुनी चोवीस, चोवीस अधिक सहा तीस म्हणजे तीन हजार रुपये. आता या ठिकाणी आपल्याला एक्सची किंमत मिळाली म्हणजे व्याज मिळालं तीन हजार रुपये. या ठिकाणी लिहिणार आपण व्याज बरोबर तीन हजार रुपये. आता या ठिकाणी विचारलं आहे एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील, म्हणून एकूण रुपये बरोबर मुद्दल अधिक व्याज, म्हणजे बँकेकडून त्यांनी पंचवीस हजार रुपये घेतले होते त्यावर त्यांना तीन हजार रुपये व्याज फेडावे लागेल, म्हणजे एकूण किती रुपये परत करावे लागतील, तर जी मुद्दल होती ती म्हणजे पंचवीस हजार अधिक व्याज होते तीन हजार, दोन्ही नंबरची जर आपण बेरीज केली तर या ठिकाणी अठ्ठावीस हजार रुपये एवढे रुपये त्यांना बँकेला एका वर्षानंतर परत करावे लागतील. म्हणून या ठिकाणी लिहिणार, म्हणून अहमद चाचांना अठ्ठावीस हजार रुपये बँकेस परत करावे लागतील.
परत करावे लागतील. अशा प्रकारे या ठिकाणी आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. चौथं उदाहरण बघणार आहोत. शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून पस्तीस हजार दोनशे पन्नास रुपये दर साल दर शेकडा सहा दराने एका वर्षासाठी घेतले, तर त्यांना वर्ष अखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल? या ठिकाणी आपल्याला व्याज शोधून काढायचे आहे. बघा, या ठिकाणी जे जे दिलेलं आहे ते सुरुवातीला लिहून घेणार आहोत आपण. या ठिकाणी बँकेकडून किसनरावांनी पस्तीस हजार दोनशे पन्नास रुपये शेततळे तयार करण्यासाठी घेतले, म्हणजे या ठिकाणी पस्तीस हजार दोनशे पन्नास ही झाली आपली मुद्दल. पस्तीस हजार दोनशे पन्नास रुपये ही झाली मुद्दल. नंतर या ठिकाणी दर दिला आहे दर साल दर शेकडा सहा दराने, म्हणजे या ठिकाणी दर दिला आहे सहा रुपये, म्हणजे शंभर रुपयाला सहा रुपये दर. नंतर किती वर्षासाठी, तर एका वर्षासाठी, म्हणजे या ठिकाणी मुदत दिलेली आहे ती म्हणजे एक वर्ष. आता या ठिकाणी शंभर रुपयावर सहा रुपये व्याज हा दिलेला आहे, परंतु पस्तीस हजार दोनशे पन्नास रुपयांसाठी किती व्याज लागेल हे आपल्याला माहीत नाहीये, म्हणून या प्रकारे लिहिणार पस्तीस हजार दोनशे पन्नास रुपयावर एक्स रुपये व्याज लागेल असे मानू, कारण या ठिकाणी आपल्याला किती व्याज लागेल ते माहीत नव्हतं, म्हणून एक्स रुपये व्याज लागेल असे आपण मानून घेतले. कारण शंभर रुपयावर सहा रुपये व्याज लागते या ठिकाणी ते दिलेलं आहे. आता हे जे दिलेलं आहे हे गुणोत्तराच्या रूपात आपण मांडून घेणार आहोत. बघा या प्रकारे पस्तीस हजार दोनशे पन्नास रुपयावर एक्स रुपये व्याज लागत आहे, त्याचप्रमाणे शंभर रुपयावर सहा रुपये व्याज लागत आहे. आता या ठिकाणी या ज्या दिलेल्या संख्या आहे यांचा तिरकस गुणाकार आपण करणार आहोत या प्रकारे. एक्स गुणेला शंभर बरोबर पस्तीस हजार दोनशे पन्नास गुणेला सहा, या प्रकारे त्यांचा तिरकस गुणाकार केला. आता ही जी शंभर संख्या आहे ही गुणेला आहे, जेव्हा ती उजवीकडे जाणार तेव्हा ती भागीला होणार. एक्स बरोबर पस्तीस हजार दोनशे पन्नास गुणेला सहा भागीला शंभर. एक शून्य एक शून्य कॅन्सल झालं. या ठिकाणी सहा आहे, या ठिकाणी दहा आहे. बघा दोन्ही संख्या दोनाच्या पाढ्यामध्ये येतात. बे त्रिक सहा, बे पंचे दहा, म्हणजे या ठिकाणी शिल्लक राहिलं तीन हजार पाचशे पंचवीस गुणेला तीन भागीला पाच बरोबर. आता या ठिकाणी ही जी संख्या आहे तीन हजार पाचशे पंचवीसला पाचने भाग भागणार आहोत. पाचा एक पाच, पाचे साते पस्तीस, पाच शून्य शून्य, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे सातशे पाच गुणेला तीन. या दोन्ही संख्यांचा गुणाकार करून आपल्याला मिळणार आहे व्याज. म्हणून एक्स बरोबर तीना पाचे पंधरा, पाच हच्च्याला एक, तीन शून्य जा शून्य, शून्य अधिक एक एक आणि तीने साते. आता या ठिकाणी एक्स बरोबर सातशे पाच गुणेला तीन केलं, दोन्ही संख्येचा जर गुणाकार केला तर उत्तर मिळालं आपल्याला दोन हजार एकशे पंधरा रुपये. म्हणजेच किसनरावांना दोन हजार एकशे पंधरा रुपये व्याज द्यावे लागेल. म्हणजे या ठिकाणी आपण एका वर्षानंतर किसनरावांना बँकेला किती व्याज द्यावे लागेल हे आपण या प्रकारे शोधून काढलेलं आहे. अशा प्रकारे आज आपण सरावसंच पस्तीस पूर्णपणे सोडवून घेतला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.